प्रभाग क्रमांक चौदा अ मधून नॅशनलिस्ट काँग्रेस पार्टीच्या अखिल तरन्नुम अखिल यांना तीन हजार पाचशे त्रेचाळीस, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या शेख तौसिफ अहमद यांना तीन हजार चारशे एकोणनव्वद, ॲडव्होकेट मोहम्मद मुदसीर मोहम्मद मिनाज अन्सारी यांना सातशे शहाण्णव, जनसुराज्य शक्तीच्या सय्यद हमीदा बेगम सय्यद नौमान हुसेनी यांना सहाशे आठ, अपक्ष इरफाना बेगम समंदर खान यांना एक हजार दोनशे अकरा, अपक्ष शहनाज बी भ्र अकबर खान यांना एक हजार एकशे सहासष्ट आणि नोटाला पाचशे सत्तर असं मतदान झाले. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या अखिल तरन्नुम अखिल या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक चौदा ब मध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या काजी आयशा फातेमा काजी मोहम्मद कलीमुद्दीन यांना तीन हजार आठशे एकतीस, काँग्रेसच्या समरीन बेगम मोहसिन खान यांना चार हजार तीनशे पन्नास, ए I am आयएमच्या खान रफी बेगम खान गुलाम खान यांना एक हजार तीनशे सोळा, जनसुराज्य शक्तीच्या मलेका बेगम मोहम्मद मुखीमुद्दीन यांना सातशे चौऱ्याहत्तर, राष्ट्रीय समाज पक्षाच्या नफिसा बेगम शेख हसन यांना एकशे दोन, अपक्ष शेबान शबाना बेगम अब्दुल अलीम यांना चाळीस, अपक्ष आयशा बेगम शेख मोहसिन एकशे एक्क्याण्णव, अपक्ष खातूनबी शेख अहमद एकशे दोन, अपक्ष शेख फरहाना बेगम शेख जमीरुद्दीन पस्तीस आणि नोटा सहाशे बेचाळीस असं मतदान झाले. या गटातून काँग्रेसच्या समरीन बेगम मोहसिन खान या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक चौदा क मधून राष्ट्रवादी काँग्रेसच्या साफिया बेगम जलालुद्दीन काझी यांना सात हजार तीनशे तेहतीस, जनसुराज्य शक्तीच्या सादेका फारुख खान यांना एक हजार पाचशे त्र्याऐंशी, अपक्ष मुमताज बानू अब्दुल करीम यांना तीनशे सत्त्याऐंशी, अपक्ष शाहिदा तन्वीर आरेफुद्दीन यांना आठशे चौसष्ट, अपक्ष शन्नू शेख करीम यांना दोनशे सदुसष्ट आणि नोटाला नऊशे एकोणपन्नास असं मतदान झाले. या गटातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या साफिया बेगम जलालुद्दीन काझी या विजयी झाल्या आहेत. प्रभाग क्रमांक चौदा ड मधील राष्ट्रीय काँग्रेसच्या इनामदार नदीम अहमद यांना चार हजार तीनशे आठ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शेख अहमद शेख हसन यांना तीन हजार एकशे त्रेचाळीस, ए I am I एमचे शेख सुलेमान शेख अब्दुल्ला यांना एक हजार एकशे सहा, सुराज्य शक्ती सेनेचे कांबळे कृष्णानारायण यांना चारशे बावीस, जनसुराज्य शक्तीच्या जानी बेगम मोहम्मद गौस यांना पाचशे सत्तेचाळीस, आंबेडकर नॅशनल पार्टीच्या सय्यद अरबाज अब्दुल सत्तार यांना पंच्याऐंशी, अपक्ष खदीर नजीर यांना सत्तावन्न, अपक्ष दीपक अशोक गाडेकर यांना तेवीस, अपक्ष गायकवाड नरेंद्र मारुतराव एकशे चार, अपक्ष अंकुश विष्णुपंत शेटे तीनशे सत्तर, अपक्ष सय्यद सोहेल सय्यद जमील चौऱ्याहत्तर, अपक्ष सय्यद उमराव बेगम मोहम्मद अली आठशे एकोणतीस आणि नोटाला तीनशे चौदा असं मतदान झाले. या गटातून काँग्रेसच्या इनामदार नदीम अहमद यांचा विजय झाला आहे.